समाजात आपण वेगवेगळे चष्मे घालून फिरतो. आपले अनुभव, आपल्या आजूबाजूला असणारी लोकं, त्यांचा सहवास, त्यांचे विचार या सगळ्यावरती परिणाम करत असतात. म्हणजे लक्षात घेऊयात की समजा मी महाराष्ट्रात राहते तर माझे विचार एखाद्या गोष्टीबद्दल, एखाद्या कल्चरल फॅक्टबद्दल वेगळे असणार आहेत. पण हेच जर का मी हरियाणा किंवा राजस्थानमध्ये गेले तर त्या कल्चरप्रमाणे ते विचार माझे बदलत जातात. आता हे अनुभव आपण वेगवेगळ्या पद्धतीने बघतो आणि ते आपल्याशी रेलेव्हंट करत करत पुढे जात असतो. समाजात असे विविध प्रकार आहेत. आपली भाषा, आपले विचार, आपलं राहणीमान, आपलं अनुभव, आपलं शिक्षण ह्या सगळ्याचं कॉन्ट्रीब्युशन या विचारसरणीवरती, या आपण म्हणू चष्म्यांवरती वेगवेगळ्या होत असतं. आता जून महिन्यामध्ये pride month येतोय. तुम्हाला माहिती आहे का pride month काय आहे? जून महिन्यामध्ये pride month जो L G B T Q A I समाज आहे त्यांच्यासाठी अभिमान म्हणून साजरा केला जातो. या समाजाला मायनॉरिटीमध्ये बघितलं जातं कारण त्यांचं प्रमाण आपल्या सगळ्या पॉप्युलेशनच्या खूप कमी टक्क्यांमध्ये आहे. त्यांच्याबद्दल लोकांना फार माहिती नाही आहे, खूप गैरसमज आहे. त्याच्यामुळे त्यांच्यासाठी थोडंसं अवेअरनेस क्रिएट करण्यासाठी, त्यांच्यापर्यंत सुविधा पोहोचवण्यासाठी आणि ही सगळी माहिती समाजापर्यंत छान पद्धतीने पोहोचवण्यासाठी जून महिना pride month म्हणून साजरा केला जातो. आपण समजून घेऊयात pride month म्हणजे नक्की काय. आता आपल्याला खूप गोंधळ होतो की नक्की सेक्स आणि जेंडरमध्ये काय फरक आहे. तर जे इन्नेटली जन्मापासून जे अवयव आपले रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स आहेत त्यांच्या बेसिसवरती जे असाइन केलं जातं त्याला सेक्स म्हणतात. म्हणजे आपले क्रोमोझोम्स, हॉर्मोन्स, रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स आणि जेनिटल्स याच्या बेसिसवरती जे असाइन केलं जातं ते सेक्स असतं. ते बहुतांश वेळेला मेल आणि फिमेल असतं. कधी कधी असंही असू शकतं की एखाद्या बाळामध्ये अगदी रेअरली दोन्ही जेनिटल्स म्हणजे मेल फिमेल रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स एकत्र असू शकतात, त्याला intersex असं म्हटलं जातं. हा झाला सेक्स या शब्दाबद्दलचा भाग जे आपल्याला इन्नेटली जन्मापासून असाइन केलं जातं. आता जेंडर म्हणजे काय आहे तर ते सायकोलॉजिकल आणि सोशल आहे. म्हणजे कदाचित असं असू शकतं की एखादी व्यक्ती बाय बर्थ फिमेल आहे आणि सायकोलॉजिकली जेंडर जे ती आयडेंटिफाय करते ते मेल असू शकतं. अशा वेळेला तिथे जेंडर इनकॉन्ग्रुअन्स असं आम्ही म्हणतो. त्याबद्दल आपण थोडंसं डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. आता जेव्हा आपण मेल फिमेल हे क्लासिफिकेशन बघतो त्याला बायनरी क्लासिफिकेशन म्हणतात. पण समाजात फक्त मेल फिमेल हे क्लासिफिकेशन नाही आहे. सो तोच आपला आजचा विषय आहे की L G B T Q A I ह्याला एक अम्ब्रेला टर्ममध्ये queer असं म्हणलं जातं. याचा अर्थ काय आहे की समाजात मेल फिमेल हे बायनरी सोडून इतर सुद्धा क्लासिफाईड भाग आहेत आणि त्या भागांपर्यंत आपल्याला जास्त माहिती मिळून पोचायचं आहे. एल म्हणजे lesbian, जी म्हणजे गे, बी म्हणजे बायसेक्शुअल, टी म्हणजे transgender, क्यू म्हणजे queer, I म्हणजे intersex, ए म्हणजे a sexual आणि प्लस म्हणजे अजून त्याच्यातले काही भाग असतील तर ते सगळे प्लसमध्ये सामावून घेतले जातात. आता समाजामध्ये खूप कन्फ्युजन आहे की लेस्बियन्स म्हणजे नक्की काय, गेज म्हणजे नक्की काय, तर त्याबद्दल थोडं समजून घेऊयात. lesbian आणि गे ह्यांना होमोसेक्शुअल म्हणून मानलं जातं. म्हणजे ज्या व्यक्तीला त्या सेम सेक्सची आकर्षण तयार होतं. म्हणजे ज्या मुलींना मुली आवडतात, ज्या पुरुषांना पुरुष आवडतात, या सगळ्या गटाला आपण होमोसेक्शुअल म्हणतो. याच्याबद्दल गैरसमज काय आहेत की सगळे एफिमिनेट म्हणजे सगळे फेमिनाईन कॅरेक्टर्स असलेली लोक किंवा पुरुष गेज आहेत का? तर असं काही नाही आहे. जे पुरुष आहेत जे थोडेसे एफिमिनेट आहेत किंवा त्यांना फेमिनाईन गोष्टी आवडतात ते दरवेळेला गे असतील असं नाही. त्यांचं जेंडर एक्सप्रेशन म्हणजे त्यांची एक्सप्रेस करायची पद्धत किंवा त्यांचं लायकिंग्स, आवडीनिवडी फेमिनाईन गोष्टींमध्ये असू शकतात. पण हे खूप फ्लुइड, हे खूप व्हरायटीमध्ये आपल्याला दिसून येतं. म्हणजे पूर्वी असं एक क्लासिफिकेशन होतं की पुरुष असले की असा संच किंवा असा गट, स्त्रिया असल्या की असं. म्हणजे पुरुषांनी फक्त अशी काय म्हणतो मॅस्क्युलिन कामं करायची, क्रिकेट खेळायचं, किचनमध्ये जायचं नाही किंवा आपण म्हणूयात की असे पिक्चर बघताना रडायचं नाही, असे खूप गैरसमज पुरुषांबद्दल तयार झाले होते किंवा अजूनही काही प्रमाणात दिसतात. स्त्रियांबद्दल काय होतं की त्या खूप हल हळव्या स्वभावाच्या असतात किंवा त्या खूप मऊ स्वभावाने सगळ्या गोष्टी सांभाळतात, खूप इमोशनल असतात, पटकन रडतात किंवा फक्त किचन आणि सजावटीची, सुशोभीकरणाची कामं करतात. तर असं काही नाही आहे. आता आपण जेव्हा बघतो तेव्हा पुरुष आणि स्त्रिया हे जे बायनरी क्लासिफिकेशन आहे ते सगळ्या पद्धतीची कामं खूप छान पद्धतीने करू शकतात. त्यांच्या जेंडर एक्सप्रेशन्स खूप छान फ्लुइड आणि मिक्स पद्धतीचे आहेत. म्हणजे हा खूप मोठा गैरसमज होता समाजात खूप वर्ष की पुरुष रडू नयेत, म्हणजे पुरुषांनी रडू नये किंवा स्त्रियांनी असं पुढे जाऊन काही बोलू नये, काही करू नये. सो ह्या सगळ्या पूर्वीच्या परंपरांना, रूढींना आपण मोडता घालत आत्ता फ्लुइडिटीकडे किंवा थोड्या मोठ्या आणि फ्लेक्झिबल वे आउटकडे किंवा दृष्टिकोनाकडे येत आहोत. याच्या पुढे जेव्हा आपण जेंडर इनकॉन्ग्रुअन्सबद्दल बोलत होतो त्याला आधी जेंडर डिस्फोरिया असं म्हटलं जायचं. म्हणजे बऱ्याच लोकांना जी बॉडी असाइन केली गेली आहे बर्थ प्रमाणे, जे रिप्रोडक्टिव्ह ऑर्गन्स आहेत त्याच्यामुळे डिस्ट्रेस तयार होत होता किंवा ट्रॅप्टवाली, अडकल्याची भावना येत होती. आमच्याकडे काही क्लायंट्स येतात, ते आम्हाला त्यांच्या त्रासांबद्दल सांगताना, काही गोष्टी विशद करताना म्हणतात की कधी कधी आम्हाला आमचं जे असाइन्ड म्हणजेच नैसर्गिकदृष्ट्या मिळालेलं सेक्स आहे, म्हणजे मेल किंवा फिमेल, ते कॉन्ग्रुअंट वाटत नाही, ते बरोबर आहे असं वाटत नाही किंवा ट्रॅप्ड भावना येते किंवा लहानपणापासून आम्हाला माहीत होतं की मी पुरुषाच्या बॉडीमध्ये अडकलेली स्त्री आहे किंवा पुरुषाच्या बॉडीमध्ये चुकून मला जन्म मिळालेला आहे. अशा पद्धतीचे जेव्हा आम्हाला कंप्लेंट्स मिळतात किंवा सांगितलं जातं की हा आम्हाला त्रासाचा विषय आहे, तेव्हा याला आम्ही जेंडर डिस्फोरिया किंवा आता जेंडर इनकॉन्ग्रुअन्स म्हणतो. म्हणजे त्या व्यक्तीला त्या असाइन्ड म्हणजे नैसर्गिकदृष्ट्या मिळालेल्या सेक्सची कॉन्ग्रुअन्स वाटत नाहीये, अप्रोप्रिएटनेस किंवा रेलेव्हन्स वाटत नाहीये. ह्याला आपण जेव्हा ट्रान्झिशन करतो, म्हणजे सर्जिकली त्यांना support करून हॉर्मोनल रिप्लेसमेंट थेरपी देऊन जेव्हा मेडिकली support केला जातो तेव्हा transgender असं त्यांना म्हटलं जातं. दुसरा एक कन्फ्युजिंग किंवा मिसकन्सेप्टेड भाग असा आहे की लोकांना असं वाटतं की सगळे L G B T Q आयमधली जी सगळी समाजातली ह्या लोकं आहेत ती सगळी हिजडा किंवा हिजडा किन किन्नर community तलीच लोकं आहेत का, तर असंही काही नाही. हिजडा community ही या L G B T Q I समाजातला एक भाग आहे आणि ती community आपल्याला कुठल्याही पद्धतीचं इन्फ्लुएन्स किंवा त्रास देत नाही. जेव्हा आपण त्यांना जवळून समजून घ्यायचा प्रयत्न करतो, पोटापाण्यासाठी चार गोष्टी करताना ते समाजाचं भान राखून ह्या गोष्टी करत असताना आपल्याला दिसतात. दुसरा एक भाग असा आहे की याबद्दल जास्त माहिती नसल्यामुळे लोकांना असं वाटतं की ही वेस्टर्नाइज कन्सेप्ट आहे किंवा हे नवीन आलेलं फॅड आहे का काय, पण तसंही काही नाही. कामसूत्रामध्ये किंवा जे सगळे मंदिरं आहेत त्यांच्या जे शिल्प शिल्पकृती आहे त्याच्यामध्ये आपल्याला दिसतं की बऱ्या प्रक बऱ्याच प्रकारे व्हरायटीमध्ये किंवा फ्लुइडिटीमध्ये या कॉन्सेप्ट बोलल्या गेल्या आहेत. म्हणजे फक्त या समाजाबद्दलच नव्हे तर सगळे बायनरी कॉन्सेप्ट जे मांडले गेले होते त्याच्याबद्दल एक वेगळा दृष्टिकोन आपल्याला या सगळ्या लिटरेचरमधनं सापडत असतो. त्याच्या सोबतीने असं सुद्धा आहे की आपल्याला बऱ्याच काळामध्ये ह्या गोष्टींबद्दल बोललंच न गेल्यामुळे अवेअरनेस आपल्यापर्यंत पोचला नाही. त्याच्यामुळे बऱ्याच प्लॅटफॉर्म्सवरती प्रयत्न चालू असतो की याच्याबद्दल बोलावं. जेव्हा L G B T Q I समाजासाठी आपण काम करतोय तेव्हा हे समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे की त्यांना मेंटल हेल्थ इश्यूज कुठले येतात आणि काय येतात. यासाठी खूप सोशिओ पॉलिटिकल, कल्चरल, इकॉनॉमिकल कारणं आहेत जे आपण समजून घेऊयात. Lack of awareness, lack of equal opportunities या सगळ्यामुळे काय होतं की समाजाला जसं बाकीच्यांना ट्रीटमेंट मिळते, जसं सामावून घेतलं जात आहे तसं मिळत नाही. त्या डिस्क्रिमिनेशनचा परिणाम असा होतो की अपॉर्च्युनिटीज मिळत नाहीत. लोक अवेअर नसल्यामुळे त्यांना कुठल्याही पद्धतीची मदत करताना डिस्क्रिमिनेशनचा सामना करावा लागतो. लीगल पॉलिसीज आहेत, मेडिकल ट्रीटमेंट्स आहेत, पण त्याबद्दल अवेअरनेसच नाही आहे, त्यामुळे ते अवेल केलं जात नाही किंवा त्यापर्यंत पोहोचवलं जात नाही. आपण समाजात बघताना असं बघतो की बऱ्याचदा फॅमिलीकडून, सोशल support सिस्टमकडनं ते इन्क्लुजन म्हणजे ते सामावून घेणं नाही आहे किंवा ते रिजेक्ट केलं जातं. त्यांना सांगितलं जातं की असं काही नाही आहे, ही फेज आहे, हे सगळं नीट होणार आहे. तर ही खूप मोठी मिथ किंवा मिसकॉन्सेप्शन आहे. या समाजातला भाग असणं किंवा lesbian असणं, gay असणं किंवा queer असणं हा काही प्रॉब्लेम किंवा डिसऑर्डर नाही आहे, त्यामुळे तो करेक्ट किंवा क्युअर करायचा काही प्रश्नच येत नाही. या समाजामध्ये जेव्हा एखादी व्यक्ती आयडेंटिफाय करते, हे नक्की आहे की त्यांनी त्याच्याबद्दल वाचन केलेलं आहे, त्यांना तेवढी समज आणि अवेअरनेस आहे. त्याच्यामुळे जे कॉन्व्हर्जन थेरपीसारख्या गोष्टी आहेत ना, म्हणजे काही लोकांचा खूप विश्वास असतो की हे सगळं आपण असं जसं आत्ता म्हणलो तसं की हे सगळं एक फॅड आहे, हे जसं लग्न होईल तसं क्युअर होऊन जाईल, बरं होऊन जाईल किंवा ह्याला ट्रीट करता येणार आहे, औषधोपचार झाला की हे बरं होणार आहे. या पद्धतीच्या विचारांमुळे किंवा मिसकॉन्सेप्शन्समुळे काय होतं, कधी भोंदूबाबांकडे नेलं जातं किंवा काही ट्रीटमेंट्ससाठी नेलं जातं ज्याला कॉन्व्हर्जन थेरपी म्हणतात, जे कायद्याने आता गुन्हा आहे. या पद्धतीच्या जेव्हा त्रासांना समाजातली लोक सामना करतात किंवा सामोरे जातात. खूप पद्धतीच्या लिगल पॉलिसीजसुद्धा आहेत, पण त्यापर्यंत अवेअरनेस नसल्यामुळे पोहोचता येत नाही. या सोशो इकॉनॉमिकल, पॉलिटिकल आणि कल्चरल गोष्टींमुळे बऱ्याचदा समाजावरती जो परिणाम होतो तो मेंटल हेल्थ इश्यूजच्या मार्गातून आपल्याला दिसून येतो. त्याबद्दल थोडी डिटेल माहिती आपण पुढच्या व्हिडिओमध्ये घेऊयात. I hope तुम्हाला या बेसिक कॉन्सेप्ट कळायला थोडीशी मदत झाली असेल. कुठलेही डाऊट्स असतील, प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये विचारू शकता आणि पुढच्या भागासाठी स्टे ट्यून्ड विथ अस.